जाधवराव, बाळासाहेब गावडे, रंजन काका तावरे, सुनंदाताई उदावंत, दिलीप खैरे, सुनील पोटे, अविनाश मोठे, सुनील वायसे, प्रमोद तावरे, प्रकाश जगताप, तसंच उपस्थित असणारे सुरेंद्र जेवरे, विजय बापू शिवतरे, मंगलदास बांदल, संदीप पवार, मिलिंद साबळे, दिग्विजय जगताप, अमोल देवकाते, हनुमंत लकडे, मनसेचे ॲडव्होकेट सुधीर पावसकर, ॲडव्होकेट विनोद जावळे, पोपटराव सूर्यवंशी, रासपचे घनश्याम देवकाते, प्रकाश देवकाते, आठवले गटाचे सूर्यकांत वाघमारे, विक्रम शेलार, संजय वाघमारे, सुनील शिंदे, खरात गटाचे सचिन खरात, राजाभाऊ कांबळे, निलेश लोंढे, सुमेश भिसे, आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचे रामदास खोमणे, नानासाहेब मंदे, प्रहार जनशक्तीचे मृत्युंजय सावंत, रयत क्रांती संघटनेचे आमचे सहकारी निलेश देवकर, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे विश्वासराव देवकाते पाटील, प्रवीण माने, प्रदीप गारटकर, बाळासाहेब तावरे, केशव बापू जगताप, दिगंबर दुर्गाडे, किरण गुजर, जय पाटील, पुरुषोत्तम जगताप, सचिन सातव, प्रशांत काटे, राहुल वाबळे, वीरधवल जगदाळे, सुभाष सोमाणी, योगेश जगताप, मदनराव देवकाते, करण खलाटे, प्रवीणिता खोमणे, सुनील पवार, इम्तियाज शिकलकर, अनेक माझे सहकारी या सगळ्या बारामती परिसरातले आहेत. आमच्या गावचे आत्माराम देवकाते पाटील, बाळासाहेब पवार, सर्जेराव मोहिते, सुरेखा शेलार, सुनीता पवार, देवीदास देवकाते, अनेक माझ्या कनेरी, काटेवाडी, पंचक्रोशी, बारामती तालुका, बारामती शहर, बारामती लोकसभा मतदारसंघ या भागातून प्रचाराचा नारळ फोडण्याच्या करता, मारुती रायाचं दर्शन घेण्याच्या करता आणि उमेदवार महायुतीच्या उमेदवाराला शुभेच्छा देण्याच्या करता उपस्थित असलेले सर्व वडीलधारी नेते, तरुण सहकारी, महिला भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या बंधू भगिनींनो, खरं तर अनेक निवडणुका आपण कनेरीमध्ये जुन्या लोकांना आठवत असेल, अण्णांना, बाळासाहेबांना, विश्वनाथ बुवा गावड्यांना, खूप काही मान्यवर वडीलधारी इथं आहेत. आणि एकोणीसशे सदुसष्ट सालापासून प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आपण कनेरीच्या हनुमान मारुती रायाच्या दर्शनाने त्या ठिकाणी सुरुवात करत असतो आणि परंपरा आपण जपलेली आहे. याही वेळेस आज नेमका शनिवार होता, परवा दिवशी आपण फॉर्म भरला. प्रचंड संख्येने उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे सर्वच घटक हे एवढ्या प्रचंड संख्येने आले की अक्षरशः पुण्याची वाहतुकीचा खेळखंडोबा झाला.
जामिंग झालं, सगळ्या कार्यकर्त्यांना तिथं पोचता पण आलं नाही, पण उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद आणि एक माहोल हा महायुतीचा बनवण्याचं काम ज्या माझ्या सहकाऱ्यांनी केलं त्या सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या या प्रचाराचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला, शुभारंभाला इथं आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत देखील करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. मित्रांनो, निवडणुका म्हटल्यानंतर आपल्याला नेहमी आपण उमेदवार असतात, विचार करतो कोण आपल्याला न्याय देईल, विश्वास देईल, आपली कामं होतील आणि त्या पद्धतीनं आपण मतदान करत असतो. मी सांगा महाराष्ट्रामध्ये सांगतो, तुम्हालाही सांगेन, ही गावकीची बावकीची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. देशाच्या एकशे पस्तीस ते एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार हा कोणाच्या हातामध्ये द्यायचा? देशाला खंबीर नेतृत्वाची गरज आहे. गेल्या दहा वर्षाचा कारभार मोदी साहेबांचा आपण बघितलेला आहे. इतर पक्षांकडे नजर टाकली तर कुणी असा नेता आपल्याला देशाचा कारभार करेल अशा प्रकारचा आत्ताच्या घडीला तर विश्वास वाटत नाही. राहिलं नाव राहुल गांधींचं. ही निवडणूक सुनेची आणि मुलीची निवडणूक नाहीये, ही नणंद भाऊजाईची निवडणूक नाहीये, ही भावकीची निवडणूक नाहीये, ही मोदी साहेब आणि राहुल गांधी यांची निवडणूक आहे. कारण निवडून बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभेतनं उमेदवार ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस दिल्लीमध्ये तिसऱ्यांदा जे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत त्यांना साथ देण्याचं काम जे उमेदवार करतील त्यांना विकासाच्या करता मदत होणार आहे. आपण बघितलंय अनेक गोष्टी माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवल्या. मला कळालं की वेगवेगळ्या गोष्टीच्या बद्दल माझ्यावर आरोप केले जातात, मला काही अंगाला भोकं पडत नाही. बारामतीची जनता, कन्हेरीची जनता, काटेवाडीची जनता अनेक वर्ष मला ओळखते. गेले माझं लहानपण इथंच गेलेलं आहे. इथं पहिल्या सभा तिथं आपण घ्यायचो, नंतर नंतर इकडं आलो, इकडं जरा झाडं वाढल्यानंतर इकडं सभा घ्यायला लागलो. ह्या सगळ्या काळाचे, ह्या सगळ्या स्थित्यंतराचे बारामतीतले वडीलधारी लोक साक्षीदार आहेत, हे पण आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. मित्रांनो, सहज मी बघत होतो, काल मी पाहिलं त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब वर बसलेले होते. लोक भावनिक कसं करतात बघा. आता मी इथं बसलोय, सुनेत्रा उमेदवार म्हणून तिथं बसली, बाकीचे सगळे स्टेजवर बसलेत. अतिशय गर्दी झालेली आहे, महत्वाच्या लोकांना देखील नीटपणे बसायला जागा नाही, काही इतर पाठी इतर ठिकाणी बसले. काल अतिशय दूरची दृष्टी. तुम्हाला काय सांगू की अमेरिकेचा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते, राजदीप सरदेसाई पण आलेले होते, त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते, मीडिया मोठा होता. नेमके पवार साहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. बाबूराव तुम्ही इथं आहात, प्रकाशराव तुम्ही इथं आहात, कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कुणी बसलो होतं का? साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो, जवळ पण बसायचो नाही, बाकीचे सहकारी जवळ बसायचे. एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे. आणि ती मुलं माझ्याही मुलासारखी आहेत. मी एक्क्याण्णवला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय. आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या. म्हणजे आम्ही काय नुसतंच आम्ही मी काय केलं, एकतीस बत्तीस वर्ष मी नुसता शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. ह्याचा कुठंतरी विचार करा. एवढ्यावरच नाही, मला तर त्यांनी सांगितलं, मी आता इथं चंद्ररावांना बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही, कारण त्या गोष्टीला मला फार महत्व द्यावंसं वाटत नाही. पण त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला?